नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 15 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला एक खूप भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मकरंद जानकीला फिल्मसाठी घेऊन जातो. तो थिएटरमध्ये घेऊन जातो आणि तिथे ऋषिकेशने त्याचा पहिला पहिला बिझनेस चालू केलेला असतो. ऋषिकेश जानकी यांची धडक होते आणि त्यांची भांडणं व्हायला लागतात. मकरंद विचार करतो की जानकी याला कसं काय ओळखते. मकरंदला इन्सिक्युअर फील होतं. जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये काही चालू तर नसेल ना, हे दोघं आधीपासून एकमेकांना ओळखत तर नसतील ना, अशी भीती वाटायला लागते. तर इथे ऋषिकेशने सयाजीच्या हद्दीमध्ये थिएटर चालू केले, थिएटरमध्ये नवीन पिक्चर लावलाय हे सयाजीला कळतं. सयाजी खूप भडकतो. तो त्याच्या माणसांना सांगतो. सयाजीची माणसं ऋषिकेशला तर त्रास देऊ शकत नाही, त्याच्या वाट्याला जाऊ शकत नाही, म्हणून ते सौमित्राच्या वाट्याला जातात. सौमित्र अवंतिका बाहेर फिरायला जात असताना सयाजीची माणसं त्यांना अडवतात आणि त्या दोघांना नाचायला लावून त्यांचं एक व्हिडिओ शूटिंग काढतात आणि ते व्हिडिओ शूटिंग ऋषिकेशच्या मोबाईलला पाठवतात. ऋषिकेश बघतो आणि खूप भडकतो. ऋषिकेश सौमित्राला वाचवायला जातो. सौमित्राला वाचवायला जाताना तो सयाजीची वाट कशी लावतो हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर मालिकेमध्ये इथे मकरंद लग्नाची स्वप्न रंगवत बसलेला असतो. तो जानकीचा फोटो बघत असतो. त्याचं आणि जानकीचं लग्न कसं होईल, त्या लग्नामध्ये काय काय धमाल मस्ती करायची हे सगळं तो मनात विचार करत असतो. आणि जानकी अचानक आतमध्ये येते. जानकीला बघून मकरंद एकदम घाबरतो आणि आपल्या हातातला फोटो तो ड्रॉवरमध्ये लपवतो. जानकीला तो विचारतो, तू इथे कशी काय? जानकी म्हणते, मकरंद अरे एवढं छान स्वागत केलं माझं तू, त्यासाठी thank you म्हणायला आले आणि हो काम पण विचारायला आले. मकरंद तिला काय काम करायचं ते सांगतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी आपल्या पुण्यामध्ये एक मोठं लग्न होणार आहे, त्या लग्नाची सगळी जबाबदारी आपल्याला दिली आहे, म्हणजे मेहंदी हळद लग्न सगळं आपल्याला मॅनेज करायचं आहे. जानकी म्हणते, चालेल मग मी हे सगळं हँडल करते. जानकी तिथून निघते. तिचा रुमाल खाली पडतो. मकरंद तो रुमाल उचलतो. त्याला वाटतं की जानकीने आपल्यासाठी मुद्दाम पाडलाय. मकरंद रुमाल बघतो आणि मनात म्हणतो, जानकी आपलं लग्न पण असंच एकदम मोठं करायचं, लग्नाचा इव्हेंट करून टाकायचा. मकरंद पुन्हा स्वप्न रंगवायला लागतो. तर इथे सारंग ऋषिकेश पोहे खात असतात. सुमित्रा त्यांचे लाड पुरवत असते आणि नाना तिथे येतात. नाना नेहमीप्रमाणे ऋषिकेशला ओरडतात, चांगला बिझनेस कर म्हणतात. ऋषिकेश त्याच्या डोक्यात असलेली बिझनेसची आयडिया नानांना सांगतो. एक मस्त थिएटर चालू करायचे, त्या थिएटरमध्ये फक्त मराठी पिक्चर लागणार. तो नानांकडे 5 लाख रुपये मागतो. 5 लाख रुपये आणि थिएटरची आयडिया ऐकून नानांना एकदम ठसका लागतो. नाना ओरडतात. नाना म्हणतात, अरे काहीतरी डोकं लाव ना, ज्या बिझनेसमधलं तुला माहिती नाही आहे तो बिझनेस का करतोयस? तू हवं तर ना नोकरी कर किंवा माझ्या बिझनेसमध्ये मला मदत कर, मेहनत कर, फ्युचर बनव, हे काय सगळं करतोयस? नाना त्याला ओरडतात, 5 लाख रुपये द्यायला नकार देतात आणि आतमध्ये निघून जातात. ऋषिकेश सारंग उदास झालेले असतात. त्या दोघांचे उदास चेहरे सुमित्राला बघवत नाही. तर इकडे जानकी ऑफिसमध्ये काम करत असते आणि मकरंद तिला बघून खूप खुश असतो. जानकी आपल्या समोर आहे, आपल्यासमोर बसून काम करते म्हणून तो सुदबुद हरवून फक्त तिच्याकडे बघत राहतो.
तर इकडे ऋषिकेश सारंग नाश्ता झाल्यावरती सुमित्राला रूममध्ये भेटतात. ऋषिकेश सारंग नानांना समजावायला सांगतात. सुमित्रा म्हणते, मी तर त्यांना समजवू शकत नाही, पण हो, मी तुमची मदत करू शकते. सुमित्राकडे नानांनी 5 लाख रुपये ठेवायला दिलेले असतात. सुमित्रा ते पैसे काढते आणि ऋषिकेशला देते. ऋषिकेश म्हणतो, आई, पण नाना काही बोलले तर? सुमित्रा म्हणते, नाही रे, आत्ता नानांना काही पैसे लागणार नाही आहेत. आणि हे बघ, तू म्हणालाच आहेस ना 4-5 दिवसात परत करशील, मग 4-5 दिवसात हे 5 लाख रुपये परत कर, मी जागेवर ठेवून देईल, म्हणजे नानांना पण काही कळणार नाही. ऋषिकेश सारंग खुश होतात, सुमित्राच्या पाया पडतात आणि नवीन बिझनेस चालू करण्यासाठी घराबाहेर पडतात. तर इथे मकरंदला मीटिंगसाठी जायचं असतं. तो ऑफिस बाहेर येतो, पण जानकी आपल्यासोबत नाही आहे. जानकी आपल्या ऑफिसमध्ये आणि आपण दिवसभर बाहेर राहायचं. मकरंदला जानकीला सोडून जावंसं वाटत नाही. मकरंद मीटिंग जिथे आहे तिथे फोन लावतो आणि मीटिंग पोस्टपोन करतो. तर इथे जानकी ऑफिसमध्ये आपलं काम करत असते. तिला मकरंदच्या केबिनमधून एक फाईल हवी असते. जानकी मकरंदच्या केबिनमध्ये जाते आणि सगळीकडे ती फाईल शोधते. फाईल काही कुठे सापडत नाही. जानकीला वाटतं की ही नवीन फाईल आहे, त्यामुळे मकरंदने ती ड्रॉवरमध्ये ठेवली असेल. जानकी ड्रॉवर उघडणार तेवढे तिथे मकरंद पोहोचतो आणि मकरंद मोठ्याने किंचाळतो. जानकी घाबरते आणि लांब होते. मकरंद पटकन धावत येतो आणि तो ड्रॉवर बंद करतो. मकरंदला भीती वाटत असते की जानकीने जर त्यातला फोटो पाहिला तर तिचा गैरसमज होईल. मकरंद तो ड्रॉवर बंद करून टाकतो आणि जानकी पुन्हा आपल्या कामाला लागते. मकरंदला वाटतं की जानकी आपल्यावरती रागवली आहे. जानकीचा राग कसा घालवायचा याचा मकरंद विचार करतो. तर इकडे ऋषिकेश सयाजीच्या हद्दीमध्ये असलेल्या थिएटरमध्ये येतो. तिथे थिएटर मालकाला तो पैसे देतो आणि मराठी पिक्चर लावायला सांगतो. ऋषिकेशच्या नवीन बिझनेसची चांगली ओपनिंग झाली म्हणून तो खुश असतो. तर इकडे सुमित्रा घरी आपला स्वयंपाक करत असते आणि नाना तिच्याकडे येतात. नाना 5 लाख रुपये मागतात. सुमित्रा टाळाटाळ करते आणि नाना निघून जातात. सुमित्रा खूप घाबरते. ती ऋषिकेशला फोन करून सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, आई, मला फक्त 2 दिवस दे, 2 दिवसात मी तुला सगळे पैसे परत करतो. सुमित्राच्या जीवात जीव येतो. सुमित्राला पूर्ण खात्री असते की ऋषिकेश आपल्याला आपले पैसे परत करेल. तर इकडे ऋषिकेश सारंगला म्हणतो, सारंग, सयाजीच्या हद्दीमध्ये तर मी पिक्चर लावलाय, आता त्याचा मास पण मीच उतरवणार. ऋषिकेश सयाजीला अद्दल घडवण्याचा विचार करतो आणि हा भाग इथेच संपतो. तर 15 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये मकरंद विचार करत असतो. जानकीचा राग कसा घालवायचा हे काही त्याला सुचत नाही. तो ऐश्वर्याला फोन करतो. तो ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या, आपल्यामुळे जर कोणी दुखावलं गेलं असेल तर त्याचा राग कसा घालवायचा? ऐश्वर्या विचार करते आणि त्याला आयडिया सुचवते. ऐश्वर्या म्हणते, एकदम सोपं आहे, फिल्मला घेऊन जायचं. मकरंद जानकीकडे येतो आणि जानकीला म्हणतो, जानकी, हे सगळं काम वगैरे बाजूला ठेव, आता आपल्याला फिल्मला जायचंय. तो जानकीला थिएटरमध्ये घेऊन जातो. ज्या थिएटरमध्ये ऋषिकेश आहे त्याच थिएटरमध्ये ते दोघंही पोहोचतात. जानकी पॉपकॉर्न विकत घेते आणि मागे वळते. तेवढ्या तिथे ऋषिकेश येतो. जानकी ऋषिकेश यांची धडक होते आणि जानकीच्या हातातले सगळे पॉपकॉर्न खाली पडतात.
जानकी ऋषिकेश पुन्हा वाद घालायला लागतात आणि भांडायला लागतात. मकरंदला डाऊट येतो की जानकी या माणसाला कशी काय ओळखते. मकरंद त्या दोघांकडे संशयाने बघत असतो. तर इथे सयाजीला कळतं की ऋषिकेशने आपल्या हद्दीतल्या थिएटरमध्ये पिक्चर लावलाय. सयाजी खूप भडकतो आणि आपल्या माणसांना सांगतो. त्याची माणसं ऋषिकेशला तर काही करू शकत नाही, म्हणून ते सौमित्राला गाठतात आणि त्याला त्रास देतात. सौमित्राचा नाचताना व्हिडिओ काढतात आणि ऋषिकेशला पाठवतात. ऋषिकेश खूप भडकतो, तिथे येतो आणि मारामारी करून सौमित्र, अवंतिका यांना वाचवतो.